बारामतीच्या खासदार कोण होणार? ताई, वहिनी की ठाकरेंच्या सुनबाई? अशी चर्चा सध्या बारामतीच्या गल्लीबोळातच नाही तर राज्याच्या राजकीय वर्तुळातही सुरू झाली आहे. कारण निवडणुका म्हटलं की बारामती केंद्रस्थानी राहिलंय. या बारामतीत विधानसभा असेल किंवा लोकसभा, अगदी ग्रामपंचायतीवर सुद्धा पवारांची सत्ता कायम राहिली आहे. पण आता येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत बारामती जिंकण्याचा चंग भाजपनं बांधलाय. त्यासाठी नवनवे डावपेच पक्षाकडून खेळले जात आहेत. अगदी सोबत असलेल्या अजित पवारांनी बारामतीवर दावा केला तरीही त्यामुळे भाजपचा नेमका प्लॅन काय आहे, त्यामुळे महायुतीत वाद होणार का, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करा आणि पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बारामती म्हणजे पवारांचा परंपरागत बालेकिल्ला. या ठिकाणाहून शरद पवारांनी आमदार ते खासदार असा प्रवास केलाय. त्यानंतर आता त्यांच्या कन्या Supriya Sule बारामतीच्या खासदार आहे. त्यामुळे पुढच्या निवडणुकीतही महाविकास आघाडीकडून Supriya Sule लोकसभेच्या उमेदवार असणार आहे. पण पक्षात फूट पडल्यानंतर अजित पवारांनी या बारामती लोकसभेवर आपला दावा केलाय. अजित पवार गटाकडून त्यांच्या पत्नी Sunetra Pawar यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. त्यामुळे बारामती लोकसभेचा हा सामना नणंद विरुद्ध भाऊजाई असा होईल असं बोललं जातंय. पण या सामन्यात आता भाजपनं देखील उडी घेतली आहे. भाजपचे हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या आणि ठाकरेच्या सुनबाई Ankita Patil Thackeray यांची बारामती लोकसभेसाठी चर्चा सुरू आहे. आणि नुसती चर्चा नाही तर Ankita Patil त्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढतायत. एवढंच नाही तर बारामतीवर आपला दावा करणारे भाजप कार्यकर्त्यांकडून लावण्यात आलेले Ankita Patil Thackeray यांचे भावी खासदारकीचे पोस्टर्स देखील चर्चेचा विषय ठरतायत. Ankita Patil यांच्या वाढदिवसानिमित्त इंदापूरमध्ये त्यांचे भावी खासदार असे बॅनर चर्चेचा विषय ठरले. Ankita Patil Thackeray यांच्याकडे भाजपच्या युवा मोर्चाची जबाबदारी आहे आणि आता लोकसभेच्या पार्श्वभूमीवर Ankita Patil अख्खा बारामती मतदारसंघ पालथा घालतायत, तरुणांना संघटित करतायत. Baramati Loksabha भाजपमय करायचीच हे त्यांचं काही दिवसांपूर्वीचं ट्विटही बरंच काही सांगून जातंय. पण आता अजित पवारांनी तिथं आपला दावा केला असताना भाजपकडून बारामती मिळवण्यासाठी सुरू असलेले प्रयत्न बुचकळ्यात टाकणारे आहे. अजून जागा वाटप तर झालं नाही, पण बारामतीची जागा जरी भाजपकडे गेली तरी पवारांचा गड ताब्यात घेण्यासाठी भाजपला अजित पवारांची साथ मिळणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून बारामती जिंकण्यासाठीचं भाजपचं स्वप्न अजित पवारांमुळे पूर्ण होऊ शकतं असा एक कॉन्फिडन्स भाजपमध्ये आलाय. पण ते अजित पवार आहेत, ते बारामती इतक्या सहजासहजी सोडणार नाही. त्यामुळे बारामतीवरून भाजप आणि अजित पवारमध्ये खटके उडण्याची शक्यता देखील निर्माण झाली आहे. तरी तुम्हाला काय वाटतं, बारामतीमध्ये Supriya Sule यांच्या विरुद्ध कोणता उमेदवार उभा असेल? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.